नमस्कार मंडळी, मी सिने अभिनेता अंकुश सव्वालाख आणि ही माझी बायको संगी. तुम्हाला माहित असेल लोकसभेच्या इलेक्शनला संगी आणि नाऱ्याचा कसा धुमाकूळ चालला होता आणि स्टार प्रचारक म्हणून आम्हा दोघांची निवड सुद्धा झाली होती. गेल्या लोकसभेला आम्ही जोरात प्रचार केला होता. आता विधानसभेची निवडणूक सुद्धा लागलेली, त्यामुळे पुन्हा एकदा संगी आणि नाऱ्या तुमचा प्रचार करण्यासाठी येत आहेत.
पुन्हा एकदा भेटीला.
कारण पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येत आहेत. तुम्हाला तर माहित आहे ही माझी लाडकी संगी लय रागावती, कडू कारल्याची भाजी तर लय कडू करते, पण तिने केल्यावर एकदम गोड लागते. मला माहिती, तुम्हाला पण माहिती तुमच्या बायकोने भाजी केल्यावर कशी लागते. मग आता आमची संगी बोलून संगी बोल.
अहो धनी, पण आपण दोघंच जाऊन कसं चालेल प्रचाराला?
मग
अहो चंद्रकांत लोंढे थया थयावर तांडा करेल की नाही नेल्यावर, कळतं का तुम्हाला?
अगं येडे, ते असल्याशिवाय तर प्रचारच होणार नाही. तुला माहिती का, ते तर आपले गुरु इथं, त्यांनी तर आपल्याला ह्याच्यात आणलं ना, त्यांना विसरून कसं चालल?
मग तुम्ही कसं नाव विसरला आता?
अगं येडे, घेणारच होतो बरं का मंडळी. चंद्रकांत लोंढे म्हणजे एल चंद्रा ह्यांचा हात या संगीच्या आणि नाऱ्याच्या पाठीवर असल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. तर आमचा स्टार प्रचारक तुम्हाला घ्यायचा असेल तर आज संगी आणि नाऱ्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. काय संगी?
होय होय होय.
तर आमचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट एक्केचाळीस पस्तीस बहात्तर. जिवाळा फिल्म प्रोडक्शन आणि एस फिल्म प्रोडक्शन आमचं हे चॅनल आहे, नक्कीच भेट द्या. आणि संगी आणि नाऱ्याचा स्टार प्रचार पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येत आहे. धन्यवाद.